जिद्दीने फिरा इथे, काय चिंता करू नका. इथे कोण काय आपल्याला करत नाही हो, कोण नाही. बघा, मी आपल्या जिभेला काय हाड आहे? नाही. पाहिजे तर त्यांना बोलतो, त्यांच्या समोर चालून जातो, कोण नाही काय बोलत. बघून दरवाजे खिडक्या बंद करतात, त्याचा काय गब्बर आलाय. मी पण हिंदूंचा गब्बर आहे, लक्षात ठेवा. आपल्याच वाकड्यात जायचं नाही. अगर एक Nitesh Rane असा करू शकतो तर मला तुमच्या प्रत्येकामध्ये अशी हिंमत तयार झालेली दिसली पाहिजे. तुमच्या प्रत्येकाबद्दल हिंदू दिसला तर त्यांचे पाय कापले पाहिजे की ह्यांच्या वाकड्यात जाऊ नका, नाहीतर आमच्या घरचा पत्ता काय आम्हाला विसरायला लागेल.
जे तू सांगितलं ना दीडफुटी की मी आल्यानंतर यांना भीती किती आहे, आता तूच विचार कर की मला इतकं भीती वाटली किंवा आम्हाला इतकी भीती वाटली का आज रविवार असून आम्ही आमच्या मुलांना शाळेतच पाठवलं नाही. आज Ahmednagar मध्ये महायुती भाजपचा दीडफुटी आमदार आला होता. त्यांनी त्याच्या भाषणामध्ये असं वक्तव्य केलं आहे की मी ज्या ज्या ठिकाणीवर गेलो त्या त्या ठिकाणी शटर बंद झाले. मी त्याला सांगू इच्छितो की सदर जे शटर बंद किंवा दुकाने आम्ही बंद ठेवली होती ती फक्त पोलीस प्रशासनाने आम्हाला विनंती केली होती, त्यामुळं केली होती. आणि दुसरी गोष्ट, हे जे पोलीस प्रोटेक्शन होतं ना, तुझी काहीतरी गल्लत होती, गैरसमज होती. हे जे पोलीस प्रोटेक्शन होतं ना ते आमच्यासाठी नसून तुझ्यासाठी होता. जर तू 1.5 फुटाचा अर्धा फूट राहिला असता तर तुझे पप्पा जे सागर बंगल्यावर बसलेले त्यांना काय उत्तर दिलं असता? त्यामुळं ते पोलीस प्रोटेक्शन तुला दिलेलं होतं. दुसरी जी गोष्ट आहे, एका विशिष्ट समाजाचा जमाव जमवून जर तू पोलीस प्रोटेक्शनमध्ये मुस्लिम समाजाला टार्गेट करत असाल तर याला मर्दानगी म्हणत नाही, याला शंड म्हणतात. तिसरी गोष्ट की प्रेषित मोहम्मद, जगाला शांतीचा संदेश देणारे मोहम्मद प्रेषित यांच्या विरोधात रामगिरी महाराजच नाही, देशातला कोणताही व्यक्ती जर चुकीचं वक्तव्य करत असाल, त्यांचा अपमान करत असाल तर जे शब्द रामगिरीला वापरले ते शब्द वारंवार त्याला वापरण्यात येईल. आणि चौथी गोष्ट की जे तू सांगितलं ना दीडफुटी की मी आल्यानंतर यांना भीती किती आहे, आता तूच विचार कर की मला इतकं भीती वाटली किंवा आम्हाला इतकी भीती वाटली का आज रविवार असून आम्ही आमच्या मुलांना शाळेतच पाठवलं नाही.